नमस्कार. सायली आणि अर्जुनला खूपच मोठी धक्कादायक अशी गोष्ट कळालेली असते, त्यामुळे सायली आणि अर्जुन खूपच हादरलेले असतात. तेव्हा मात्र सायली अर्जुनला बोलते, कमाल आहे, आई वडील होते ना हे माझे, तरीसुद्धा यांनी मला मुद्दामून त्या बाईकडे नेऊन विकलं, माझा सौदा केला आणि ती बाई मला पाकीट मारायला वगैरे शिकवायची. पण अर्जुन सर, तुमच्या गोष्टी लक्षातच येत नाही आहेत. अर्जुन सर, तुम्हाला सांगू का, मी कधी लहानपणी पाकीट मारलंच नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, हो हे तर मला माहितीच आहे, हे काही मला माहिती नाही अशातला भागच नाही, कारण तुमच्यात ते गुणच नाही आहेत मिसेस सायली. त्यावेळेला सायली बोलते, अर्जुन सर माफ करा, पण हे गुण सर्व प्रियामध्ये आहेत. हे ऐकताच अर्जुन बोलतो, ही गोष्ट माझ्यासुद्धा लक्षात आली, पण ती सिनियरची मुलगी आहे असं सिद्ध झालेलं आहे, म्हटल्यावरती आपण काय बोलणार. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, पुरे, आता एक गोष्ट आपल्याला काही करून सिद्ध करायची आहे, ती म्हणजे लवकरात लवकर नक्की ह्या सदाशिव लोखंडे आणि मैनावती तुमचे आई वडील आहेत का? तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर मी खरंच सांगते, ते माझे आई वडील नाहीत, तुम्ही उगाचच त्यांना माझ्या घरात आणलं. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सायली तुमचाच फोटो आहे ना तो? तेव्हा लगेच सायली बोलते, हो, पण आता काय करायचं? तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, आता एक घाव दोन तुकडे करायचे. मिसेस सायली तुम्ही अजिबात घाबरू नका, मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्हाला घाबरायची गरजच नाही, सगळं काही ठीकच होईल. तुम्ही फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की काहीही त्यांना आता दर्शवू नका. तेव्हा लगेच सायली बोलते, तुम्हाला खरं सांगू, हे तुम्हाला बोलायला सोपं वाटतंय, पण स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही किती चुकीचं बोलताय ते, कारण मला या गोष्टी पटतच नाही आहेत. तेव्हा मात्र अर्जुन मोठ्याने बोलतो, मिसेस सायली मला समजतंय तुम्हाला त्रास होतोय ते, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा मिसेस सायली, कितीही काही झालं तरीसुद्धा आपल्याकडे दुसरा पर्याय नाही आहे, आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही आता शांततेने घ्या. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की प्रिया खूपच घाबरलेली असते. प्रिया स्वतःशीच म्हणत असते, मला माहिती आहे त्या अर्जुनला आणि त्या सायलीला काहीतरी पुरावा मिळालाय आणि नक्कीच आता ती या गोष्टीच्या तळापर्यंत पोहोचणारच. आता काय करू मी, मलाच कळत नाही आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, प्रिया तू? तेव्हा लगेच प्रिया बोलते, मी म्हणजे मी या घरातच असणार ना, आणि तू असं कसं काय बोलतेस गं, हे घर माझंसुद्धा आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, अगं गप्प बस, किती आगाऊपणा करतेस, अगं मी तर सहजच बोलले, तू समोरच उभी होतीस म्हणूनच. तेव्हा लगेच प्रिया मोठ्याने बोलते, बस. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, सायली चला, उगाच कुणाच्याही तोंडी लागायचा प्रयत्न करू नका. मिसेस सायली तुम्हाला काही गोष्टी कळतायत ना? त्यावेळेला सायली बोलते, हो अर्जुन सर मला सगळं काही समजतंय, पण अर्जुन सर एक गोष्ट तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, कितीही काही झालं ना तरीसुद्धा प्रत्येकाची पापं आता भरत चालली आहेत आणि मी त्यांना आता शिक्षा करणारच. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो सायली मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही काळजी करूच नका. मिसेस सायली तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, आता सगळं काही व्यवस्थितच होणार. तर इकडे अर्जुन आणि सायली त्यांच्या रूममध्ये आलेले असतात. त्यावेळेला पूर्णाजी तिथे येते. तेव्हा पूर्णाजी म्हणते, काय झालं, तुम्ही आलात तेव्हा तुम्ही मला डिस्टर्ब दिसलात म्हणून मी तुम्हाला विचारायला आले. तेव्हा सायली घडलेला सगळा प्रकार सांगते. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, कमाल आहे, एका मुलीचे आई वडील असून मुलीचा सौदा केले, खरंच असं वाटतं ना आत्ताच्या आता जाऊन त्यांना कान पडावं आणि बाहेर काढावं. तेव्हा मात्र सायली बोलते, पूर्णाजी चला, तुमच्या मनात आहे ना ते करा. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, चल. त्यावेळेला अर्जुन बोलतो, थांबा, काय चाललंय तुमचं? मिसेस सायली आपल्याकडे तसा काही पुरावा नाही आहे, आपल्याला एवढंच माहिती आहे की ते तुमचे आई वडील आहेत आणि आपण असं वागायचं का? तेव्हा सायली बोलते, अर्जुन सर तुम्ही का थांबवताय? अर्जुन सर तुम्हाला असं थांबून काय मिळतंय? त्यावेळेला अर्जुन बोलतो, मला काहीच मिळत नाहीये, पण असं वागून तुम्हाला काय मिळतंय मिसेस सायली, तुम्हीच विचार करा. उगाच आकांडतांडव करताय असं नाही का वाटत? मिसेस सायली जरा धीर धराल का, आपण सगळं काही नीटच करू. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर मला नाही धरवत धीर, आणि खरं सांगू का अर्जुन सर, कधी एकदा त्यांना घराबाहेर काढते असं मला झालंय. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, मिसेस सायली सगळ्या गोष्टी नीट होतील, पण स्वतःला सावरा, कारण तुमच्या या सर्व गोष्टींचा त्रास तुम्हालाच होतोय. तेव्हा मात्र सायली खूपच चिडलेली असते. तर इकडे सायली मैनावतीजवळ जाते आणि मैनावतीला विचारते, आई खरं खरं सांग, तुम्ही माझ्यापासून काही लपवताय का? तेव्हा मैनावती बोलते, नाही बाळा, आम्ही तुझ्यापासून काय लपवणार आणि काय लपवण्यासारखं आहे आमच्याजवळ, बाळा तूच विचार कर. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, आता ही नाटकं आहेत ना ती बंद करा, कारण या नाटकांना तुमच्या कोणीही भुलणार नाही आहे. आणि खरं सांगू का, किती दिवस ही नाटकं करणार आहात? तेव्हा मैनावती बोलते, जावई बापू असं का बोलताय? सायली बोलते, ही तुमची नाटकं आहेत ना सर्व बंद करा, कारण तुमच्या या नाटकांना काही केल्या मी भुलणार नाही आहे. तुम्हाला लाज नाही वाटली माझा सौदा करताना? तेव्हा लगेच सदाशिवराव बोलतात, काय बोलताय तुम्ही? अहो जरा विचार करा, तुम्ही असं कसं काय बोलू शकता? अहो जावई बापू समजवा आमच्या लेकीला, आम्ही सौदा केला? अगं तुझे आई वडील आहोत ना आम्ही. तेव्हा लगेच सायली बोलते, गप्प बसा, तुमची ही नाटकं आहेत ना ती बंद करा, तुमच्या या नाटकांना मी नाही भुलणार. आई वडील म्हणे, खोटं बोललात ना तुम्ही माझ्याशी. त्यावेळेला पूर्णाजी सटासट मैनावती आणि सदाशिवच्या कानाखाली मारते आणि त्यांना बोलते, खरंच लाज वाटते लाज. जेव्हा हे सत्य आमच्यासमोर आलं तेव्हा मात्र खूप मोठा धक्का बसला. असे कसे काय वागू शकता हो तुम्ही? त्यावेळेला लगेच सदाशिवराव बोलतात, बस झाला पूर्णाजी, तुम्ही वयाने मोठे आहात म्हणून मी काही बोललो नाही, पण अतिच केलं तुम्ही आता. तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचं वागलात. आणि काय गे सायली, तुझ्यासमोर तुझ्या आई वडिलांचा अपमान होतो आणि तू मात्र काहीच बोलत नाहीस. अगं जरा तरी जरा तरी आमचा मान ठेवण्याचा प्रयत्न तरी कर. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, गप्प बसा, कारण कितीही काही झालं ना तरी सायली आता तुमच्या बाजूने बोलणारच नाही. आणि त्यावेळेला सायली बोलते, मी तुमच्या बाजूने का बोलायचं? खरं सांगायचं तर तुम्ही सौदा करताना माझा विचार केला नाहीत आणि ज्या माणसाने मला आपलंसं केलं, माझ्यावरती प्रेम केलं, त्या माणसांच्या मी विरोधात जाऊ आणि कोणासाठी? तुमच्यासाठी, जे आई वडील माझे मला वाटतच नाहीत. हे ऐकता सदाशिव आणि मैनावतीच्या पायाखालची जमीनच सरकते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता खरोखर पूर्णाजी सदाशिव आणि मैनावतीला घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.